Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेंगा आहेत ना या, हे बघा शेंगा, अशा मी 5 शेंगा घेतल्या, या साफ केल्या आणि आता जरा पाण्यात टाकल्या. आता मी तुम्हाला याची ओली भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे सुक्कं खोबरं घेतलं, हे बघा असं खोबरं घेतलं, अर्धी वाटीच खोबरं घेतलं मी, हे बघा. आणि थोडीशी कोथमीर घेतली आणि एवढंसं आलं घेतलं बघा, एवढा लसूण घेतला आणि वाटलेल्या पाट्यावर वाटलेली मिरची घेतली. आता मी तुम्हाला भाजी करून दाखवते. आता हे बारीक करेल मी. लसूण, आलं आणि एवढीशी कोथमीर घ्यायची. आता गॅस पेटवला, ठेवला. आता 2 पळ्या तेल टाकायचं, मग एवढा हिंग टाकायचा. ही पाट्यावर वाटलेली लाल मिरची, लसूण आणि मिरची, काही नाही दुसरं. आणि हे खोबरं आणि आलं लसूण, थोडं पाणी टाकायचं, थोडा वेळ झाकण ठेवायचं मसाल्याला. फक्त मसाला तळला बघा पहिले, असं मसाला तळू द्यायचा. मग त्याच्यावर बघा या शेंगा घ्यायच्या, या शेंगा टाकायच्या.
2 मिनिटं झाकण ठेवायचं, असं चाळायचं. आणि मग आता परत पाणी टाकायचं, कमीत कमी 1 ग्लास पाणी टाकायचं. आता 1 ग्लासभर पाणी टाकलं. आता मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ, आणि झाकण ठेवून द्यायचं. झाली भाजी, छान झाली. गॅस बंद करायचा. थोडी rasa bhaji करायची, म्हणजे रस्सा आपल्याला खाता यायला पाहिजे. हे बघा, मी आज shevgyachya shenganchi bhaji करून दाखवली, कशी केली ती तुम्हाला दाखवली. अशी भाजी रश्श्यावाली करून बघा. भाकरी, भात, भाजी कशावर खा, एक नंबर लागते. टेस्ट करा आणि चवही कळवा मला. कमेंट करा आणि लाईक करा.